रोजच्या जेवणाबरोबर तोंडी लावायला काहीतरी हवं असतं, तसंच सीझनेबल चटणी आज आपण बनवणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय kairichi chutney, जी अगदी झटपट होते, तोंडाची चव वाढवते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. तर चला मग झटपट चटणीची रेसिपी आपण बघूया. तर मी इथं अर्धा कप हरभऱ्याची डाळ भिजवली होती, चना डाळ जिला म्हणतो आपण. तर गरम पाण्यात मी अर्धा कप डाळ भिजवली आहे. तर अशा पद्धतीने डाळ भिजली आहे. एक कैरी घेतली आहे, तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून घेतली आणि हिची साल काढून घेतली. अगदी झटपट ही चटणी तयार होते, त्यासाठी तुम्ही कधीही ही बनवून खाऊ शकता. इथं कैरीची साल काढून झाली आहे, कैरी किसून घ्यायची आहे. तर इथं कैरी किसून झाली आहे. आता जी डाळ भिजवली होती त्यातली निम्मी डाळ मी घेणार आहे. तर अर्ध्या कपातली पाव कप डाळ मी इथं घेतली आहे. सहा मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घेतले, थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि हे पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी वाटून घेतलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेते. आता जो किस केला होता आपण कैरीचा तो यात घालून घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालतीये, एक चमचा साखर घालायची आहे. चवीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता इथे तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी दोन पळ्या तेल घातलंय, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि सात आठ कढीपत्त्याची पानं घालून ही चुरचुरीत फोडणी आपण चटणीत ओतून द्यायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अतिशय झटपट चटपटीत kairichi chutney आपली तयार झाली आहे. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली तर खूप पटकन तयार होते ही चटणी. तुम्ही नक्की बनवून बघा, टेस्टी लागते. तर झटपट आपली kairichi chutney तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.